New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सोमवारपासून पावसाने पुन्हा जोर धरल्याने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत गतीने वाढ होत चालल्याने मंगळवारी दुपारी चार वाजता महापालिका प्रशासनाकडून नदीवरील जुना पूल पुन्हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. धरण पाणलोट क्षेत्रासह इचलकरंजी परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे पंचगंगेची पाणी पातळी झपाट्याने वाढत होती. परिणामी चोवीस जून रोजी पाणी जुन्या पुलाला घासू लागल्याने महापालिका प्रशासनाने हा पूल वाहतुकीसाठी बॅरिकेड लावून बंद केला होता. या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनाचे संजय कांबळे व कर्मचारी चोवीस तास कार्यरत होते. त्यामुळे केवळ नवीन पुलावरूनच वाहतूक सुरू राहिल्याने येथे वाहतूक कोंडीही मोठ्या प्रमाणात दिसत होती. याचा मनस्ताप वाहनधारकांना होत होता. मध्यंतरी पावसाने दडी मारल्याने अखेर सहा दिवसानंतर म्हणजे तीस जून रोजी पंचगंगेची पाणी पातळी घट होऊन ती त्रेपन्न पूर्णांक सहा फुटावर पोहोचली. त्यानंतर पाणी पातळी संथगतीने कमी होत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे सोमवारी दुपारी बारा वाजता जुना पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. यामुळे मोठ्या वाहनासह दुचाकीस्वारांची होणारी कुचंबना थांबली होती. परंतु सोमवार दुपारपासून पावसाने पुन्हा हजेरी लावली असून पाणी पातळीत गतीने वाढ होत चालली आहे. त्यामुळे मंगळवारी दुपारी चार वाजता जुन्या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. पुलाच्या दोन्ही बाजूस बॅरिकेड लावून बंद करण्यात आले आहेत.